नमस्कार. ऑडिओ क्लिप नंबर दोन. उपासना चार प्रकारच्या असतात. त्यापैकी पहिली ईश्वरोपासना, दुसरी देव आणि देवी यांची उपासना, तिसरी सूर्य, अग्नी इत्यादी शक्तिशाली पदार्थांची उपासना आणि चौथी धार्मिक मनुष्यांची उपासना आहे. गाय, वृक्ष, नदी, श्रीगंगा, धान्य इत्यादी वस्तूंची उपासना ही सुद्धा एक प्रकारची उपासनाच आहे. या उपासनेला धरूनच हिंदू सुतार, तासणे, करवत यांची आणि कर्मकार अर्थात सोनार, लोहार इत्यादी कारागीर, हातोडी इत्यादींची, कुंभार चाकाची, ब्राह्मण पोथीची पूजा करतात. उपासना करताना उपास्य वस्तू अचेतन असेल तर तिला सचेतन समजून उपासना केली जाऊ शकते. आदिम माणसं म्हणजेच पूर्वीची माणसं अशाच प्रकारची उपासना करीत असत. इतर ज्या उपासना असतात त्यात अचेतन उपास्य वस्तूंचे ही वस्तू अचेतन आहे अशा प्रकारचं ज्ञान आधीपासूनच असतं आणि अशा प्रकारच्या उपासनांना जड उपासना असं म्हणतात. अशा उपासना करण्यात काहीच नुकसान नसतं, कारण यामुळे सुद्धा काही चित्तवृत्तींमध्ये स्फुरण येऊ शकतं. ईश्वराला आपण पाहू शकत नाही, परंतु त्याचं कार्य, शक्ती, दया इत्यादींच्या द्वारा आपण त्याला जाणू शकतो. साकार अर्थातच देवदेवी यांच्या उपासनेशिवाय इतर उपासना म्हणजे पानं नसलेल्या वृक्षाप्रमाणे अंगहीन उपासना आहेत. हिंदू धर्माची जी उपासना पद्धती आहे तिच्या बारकाईने जर विचार केला तर हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे लक्षात येतं. दुर्दैवाने हिंदू धर्माला विकृत स्वरूप आता यायला लागलेलं आहे. हिंदू धर्मात एकमात्र ईश्वराशिवाय अन्य कोणत्याही देवता मानलेल्याच नाहीत. याची अनेक प्रमाणं देता येतील. हिंदू धर्माचं जे सार आणि उदार भाव आहे तो अन्य कोणत्याही धर्मात पाहायला मिळत नाही. ईश्वर विश्वरूप आहे, सर्व जगात चराचरात तोच भरलेला आहे, त्यामुळे कोणत्याही ठिकाणी त्याची उपासना होऊ शकते. ज्या उपायाने किंवा पद्धतीने अज्ञानरूप अंधकार दूर होतो अशा पद्धतीचा अवलंब करून केलेली उपासना म्हणजेच खरी ईश्वरोपासना करणं आहे. चित्तामध्ये ईश्वराच्या अस्तित्वाचा अनुभव घेणं ही देखील खरी उपासनाच आहे. तसंच ज्या उपासनेने चित्त शुद्ध, निर्मळ, उन्नत होतं तीच खरी उपासना. ज्याप्रमाणे मळकट आरशामध्ये कोणत्याही वस्तूचं प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही, त्याचप्रमाणे चित्तावर साठलेला मळ निघून जाऊन ते निर्मळ झाल्याशिवाय ईश्वराची ज्योती त्या चित्तात प्रतिबिंबित होत नाही. जर चित्त निर्मळ होण्यासाठी एखाद्याने कोणत्याही देव अगर देवीच्या सूक्ष्म शक्तीची मदत घेतली असेल तर त्या देवदेवतेच्या आराधनेला ईश्वर उपासना म्हणता येईल.
हिंदू शास्त्रकारांनी ईश्वराच्या स्वरूपासंबंधी सांगताना त्याला निराकार, निर्गुण, विश्वव्यापी, विश्वरूप, अनादी, अनंत, सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप, आनंदस्वरूप, शुद्ध, जरारहित, अमर, शांत, निर्मळ, अंतर्यामी, विश्ववेत्ता म्हणजे विश्वाला जाणणारा, विश्वाचं जन्मस्थान, सृष्टी, स्थिती, प्रलय तसंच प्राणीमात्रांच्या उद्धाराचं कारण असंही म्हटलेलं आहे. तो वाणी आणि मन यांच्या अगोचर आहे असंही म्हटलं आहे. याचाच अर्थ योग्य तऱ्हेने समजून घेतला पाहिजे. पहिल्यांदा निराकार या शब्दाचा आपण अर्थ बघूयात. रूप आणि आकार या दोन शब्दांचा व्यवहारात अनेक वेळेला एकाच अर्थाने प्रयोग केला जातो. द्रव्याच्या वर्णगुणाला रूप असं म्हणतात, परंतु आकार म्हणजेही रूपच आहे. पुष्कळ लोक असाही विचार करतात की जी वस्तू डोळ्यांना दिसत नाही त्या वस्तूचं रूप नसतं. पुष्कळसे लोक आकाराला डोळ्यांचा विषय समजतात. वायू हा बाह्य चक्षूंना दिसत नाही, परंतु त्यालाही एक आकार आहेच आहे. शब्द, गंध आणि असे पुष्कळसे छोटे छोटे कीटक आहेत की जे डोळ्यांना दिसू शकत नाहीत, परंतु त्यांनाही आकार असतोच की. केवळ तोंडाने देवदेव म्हटल्याने त्याची उपासना होत नसते. उपासना करण्याआधी ईश्वर या शब्दाचा योग्य अर्थ समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे जे विश्वव्यापी जगत ज्या एका शक्तीने चाललेलं आहे तीच ईश्वराची अनन्य शक्ती आहे. जगतात स्थूल आणि सूक्ष्म अशा प्रकारच्या जितक्या शक्तीच्या क्रिया आपण पाहतो ती ईश्वराची अनन्य शक्ती आहे आणि त्या शक्तीलाच चैतन्य शक्ती असं म्हणतात. जो एकाग्रतेने स्वतःच्या शक्तीला ईश्वराच्या अनन्य शक्तीत मिळवू शकतो तोच प्रत्यक्ष ईश्वराला चांगल्या प्रकारे जाणू शकतो. या सर्व जगताचा समष्टी भावच ईश्वर आहे हे ज्यावेळी समजतं त्यावेळी ईश्वर निराकार, निर्गुण, सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप, आनंदस्वरूप, विश्वरूप आणि अनंत आहे या वाक्याचा खरा अर्थ लक्षात येईल. ईश्वराची शक्ती आणि त्याचं कार्य मोठ्या भक्तिभावाने पाहत राहून त्याचं चिंतन केल्यामुळे साधक हळूहळू पूर्णतेकडे जातो. सृष्टीकर्त्याला जाणण्यासाठी सृष्टीबद्दल अध्ययन करणं, तिचा भाव ग्रहण करणं आवश्यक आहे. प्रलयकर्त्याला जाणायचं जर असेल तर प्रलय तत्वाचं ज्ञान करून घ्यावं लागेल. पालनकर्त्याला जाणायचं असेल तर पालक पालन तत्वाचं ज्ञान करून घ्यावं लागेल. संहारकर्त्याबद्दल ज्ञान हे एक ईश्वरीय शक्तिविशेष आहे असं समजण्याचा प्रयत्न करावा लागेल. दृढ चित्ताने अनादी कारणाचं स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करणं हीच उपासना आहे. जर ईश्वर तत्त्वज्ञान प्राप्त करून घ्यायची इच्छा किंवा जिज्ञासा नसेल तर नदीच्या तीरावर बसून, देवळात जाऊन एखाद्या देवाचं किंवा देवीचं भजन करण्याला उपासना म्हटलं जात नाही.
कालिका देवीची शक्ती असीम आहे. तिची भक्तिभावाने उपासना केल्यामुळे ऐहिक त्याचप्रमाणे पारलौकिक अशी अनेक फलं प्राप्त होतात. जर असा विश्वास ठेवून कालिका देवीची मूर्ती स्थापन करून तिची जर उपासना केली तर ती कालिका देवीची उपासना होईल, ईश्वराची नाही. जर एखाद्या साकार पदार्थाला ईश्वराचं रूप मानून त्याची उपासना केली तर ती ईश्वरोपासना होईल. एखाद्या साकार पदार्थाला ईश्वर रूप मानण्याने ईश्वराच्या सामर्थ्याचा किंवा महिम्याचा गर्व केल्यासारखंच होईल आणि असं केल्यामुळे उपासक भ्रांतीत पडतील. ज्यावेळी आपण कालिका देवीच्या स्वरूपाला ईश्वर समजू आणि ईश्वरातच काली रूपाचा अनुभव घेऊ त्यावेळी आपल्याला ईश्वराचं खरं स्वरूप समजून येईल. अशी उपासना केल्यामुळे त्याचं कोणतंही फळ मिळणार नाही असा विचार करू नये, कारण अशा प्रकारच्या साकार उपासनेतून निराकार, सर्वव्यापी आणि निर्गुण अशा ईश्वराच्या सामर्थ्याला जाणलं जाऊ शकतं. मनुष्याच्या कर्मांना फळ देणाऱ्या शक्तीचं नाव देव किंवा देवता आहे. या देवदेवतांनी अनित्य सुखाच्या प्रलोभनाने मनुष्याला मुग्ध करून ठेवलेलं आहे. त्यामुळेच मनुष्य ईश्वरासंबंधी ज्ञान करून न घेता अनित्य सुखरूपी घोर अंधकारात पडून राहतो. जोपर्यंत मनुष्याच्या हृदयात सामान्य अनित्य सुखाची इच्छा प्रबल असते तोपर्यंत साधकाला नित्य सुखदाता ईश्वर म्हणजे काय ते कळणार नाही. परमेश्वराला पाहण्याची किंवा प्राप्त करण्याची सर्वप्रथम इच्छा झाल्यावर इच्छेचा अर्थातच आसक्तीचा त्याग केला पाहिजे. हे सकाम कर्म म्हणजेच देवदेवतांची उपासना आणि निष्काम कर्म म्हणजे ईश्वराची उपासना. ज्या व्यक्ती म्हणजे अज्ञानी माती, धातू किंवा शिळा या वस्तूंनी बनवलेल्या मूर्तीला परमेश्वर समजतात त्या व्यक्ती भ्रमातच पडलेल्या असतात. कल्पित मूर्ती जर ईश्वर असेल तर स्वप्नात मिळालेलं राज्यही खरं असू शकतं. ईश्वराला आपण सहजपणे पाहू शकत नाही, त्यामुळे अज्ञानाने त्याचं स्वरूप निर्माण करून त्याची पूजा अर्चना करून आपल्या मनाची इच्छा आपण पूर्ण करीत असतो. आपण असं समजतो की अशी मूर्तीच परमेश्वराची शक्ती किंवा त्याचं स्वरूप असलं पाहिजे, परंतु ती मूर्ती ईश्वर असूच शकत नाही, कारण ईश्वराची शक्ती तर सगळीकडेच असते. मनुष्याचे कर्म शुभाशुभ फल प्रदान करीत असतं आणि ही कर्मात्मक शक्तीच देवदेवी आहे असं समजून वेदांत शास्त्राचे ब्रह्म, सांख्य निर निर्गुण पुरुष आणि योगशास्त्राच्या निर्विकल्प समाधीच्या साह्यानेच आपण गंतव्य स्थानापर्यंत जाऊ शकतो. ब्रह्म साक्षात्काराशिवाय नित्यसुख किंवा निर्वाण मुक्ती मिळूच शकत नाही. देवी देवतांच्या उपासनेने ऐश्वर मिळतं, पण त्यामुळे समाधी सुखापासून वंचित राहावं लागतं.
एकाग्रचित्त होऊन जो अशी इच्छा करतो त्याला त्याच्या एकाग्रतेमुळे त्याच्या इच्छित शक्तीची मदत मिळते. भोग ऐश्वर्याची इच्छा असेल तर भोग आणि ऐश्वर फल देणाऱ्या शक्तीची अर्थातच देवी देवतांची मदत मिळेल. जर निष्काम मनुष्य असेल, अर्थात ब्रह्मज्ञान सोडून ज्याला अन्य कोणतीही इच्छा नसेल, तर त्याला निर्गुण निराकार शक्तीची मदत मिळेल. ब्रह्मसाक्षात्कार सकाम कर्मासाठी देव देवी यांची उपासना आणि निष्काम कर्म हीच ईश्वर उपासना आहे. ब्रह्मज्ञान मिळवण्याची इच्छा मनात धरून भोग ऐश्वर आणि कामनारहित होऊन साकार उपासना करणं म्हणजेच यथार्थ ईश्वर उपासना करणं आहे. आपण जे काही करतो त्यालाच कर्म असं म्हणतात. कर्म हे दोन प्रकारचं आहे, स्थूल आणि सूक्ष्म. जर आपण एखाद्या जागी जाण्याचा विचार केला, आपण तिथे गेलो तर ते स्थूल कर्म, कारण शारीरिक अंग परिचालन शक्ती त्यात खर्च झाली. जर केवळ मनात विचार आला आणि गेलो नाही तर मानसिक शक्तीचा व्यय झाला. चित्ताच्या एकाग्रता रूप कर्माचं जे बीज उत्पन्न होतं ते चिरस्थायी असतं. देवी देवतांची उपासना हीच वेदाच्या उपासना कांडासारखी आहे. ईश्वर निष्काम आहे म्हणून निष्काम कर्म करणाऱ्यांनाच ईश्वर मिळतो. मनात कामना आणि आशा असतील तर ईश्वर प्राप्तीची आशा नसते. केवळ हिंदूच ईश्वराजवळ मुक्ती सोडून अन्य काहीही मागत नाही. नित्यस्वरूप ईश्वर, नित्यफळ जे मोक्ष ते सोडून आणखी काही देणं जाणतच नाही. एकाग्रचित्त होऊन उपासना केल्याशिवाय फक्त तोंडाने ईश्वर जगाचा रचयिता, अद्वितीय, दयामय, सर्वशक्तिमान, अचिंत्य, अव्यक्त आहे असं म्हणण्याने ईश्वराविषयीचं ज्ञान कधीही होत नाही. राग, द्वेष इत्यादी दोषांनी शुभाशुभ कर्माची उत्पत्ती होत असते. कर्म हेच संसाराचं निमित्त कारण आहे आणि त्यामुळेच अविद्येचा त्याग करणं हेच सर्व प्रकारे कर्तव्य आहे. कदाचित जर कोणी अपकार केला तर त्याच्यावर अपकार झाला त्या व्यक्तीने असा विचार करावा की अपकार कोणावर केला आणि असं द्वेष असा निर्माण होऊच शकत नाही. आत्मा निघून जाण्याने पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर केवळ एक जड पदार्थ बनतं. त्या ज्ञान किंवा चैतन्य हे काहीही राहत नाही. त्यावेळी ते आगीत जळालं काय किंवा कोल्ह्यांनी खाल्लं काय त्याला काहीही कळत नाही. तर मग अशा जड शरीराचा अपमान तरी कोणा कोणता आहे? आपल्या आत्म्याबरोबर जगाचा आत्मा एकत्र मिळवणं यालाच योग असं म्हणतात. अशा प्रकारे योगयुक्त आत्मा योगी आपल्याला सर्व भूतस्थ अर्थातच सर्व भूतांमध्ये राहणारा समजतो. ज्यावेळी लोक एकत्र येतात त्यावेळी त्यांचा आवाज मोठा येतो, परंतु प्रत्येकाचा वेगवेगळा आवाजही ऐकू येत नाही. केवळ एकच हो हो असा आवाज ऐकू येतो आणि त्याचंच नाव योग असं आहे. जसे अनेक स्वर एका तालात वाजवले असताना केवळ एकच शब्द ऐकू येतो, तो स्वर म्हणजेच योग आहे. अशा प्रकारे जी व्यक्ती या जगातील सर्व भूतमात्रांमधल्या चैतन्याचा अनुभव घेऊ शकते त्यांना चैतन्य किंवा योग म्हणजे काय हे कळू शकतं. ते चैतन्यच जगताचा आत्मा आहे. उपासनेने उपास्य देवतेविषयी ज्यांना सोहम अर्थात तोच मी आहे असं ज्ञान होतं, तेच आपण कोण आहोत हे योग्य प्रकारे जाणू शकतात. आपला घनिष्ठ संपर्क हा हातपाय आणि मनाबरोबर आहे असा आपण अनुभव घेत असल्यामुळे हात, पाय, मन यांच्यात अहं अहम ज्ञान निर्माण होतं. मनुष्य जितकी जास्त प्रगती करेल तितकी त्याला जास्त समजूत येईल की विश्वाशीही आपला असाच घनिष्ठ संबंध आहे. अनुभव शक्तीचा विकास झाल्यानंतरच मनुष्य स्पष्ट रूपात त्या संबंधाचा अनुभव घेऊ शकतो. आपल्या अहम ज्ञानाबरोबर या जगाचा योग्य करणं हाच यथार्थ योग आहे. ज्या भिन्न भिन्न ईश्वरीय शक्तीमुळे जग चाललेलं आहे त्या सर्व शक्तींची क्रिया मानवाने प्रयत्न केल्यास तो आपल्यातच पाहू शकतो आणि त्यामुळेच मानवाला छोटं ब्रह्मांड असं म्हटलेलं आहे. आजचा आपला एकविसावा भाग उपासना इथे समाप्त होत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कृपया चैनल को लाइक, शेयर एवं सब्सक्राइब अवश्य करें। नर्मदे हर, नर्मदे हर।